मोहोळमध्ये भाजपला आत्मविश्वास नडला. 22 वर्षाच्या युवतीने घडवला इतिहास. राजन पाटलाची ताकद की बारसकरांची रणनीती? मोहोळमध्ये धनुष्यबाणाचा करेक्ट कार्यक्रम. जनशक्ती विरुद्ध धनशक्ती. मोहोळच्या निकालाने सर्वांना चक्रावून सोडले. नव्या जुन्याच्या वादात भाजपची सत्ता गेली. रमेश बारसकर आणि उमेश पाटील यांची ती चाल यशस्वी. शिंदे गटाला मिळाली आयती संधी. मोहोळ नगर परिषदच्या निवडणुकीत भाजपने जंगजंग पछाडूनही त्यांना त्यांचा नगराध्यक्ष करता आला नाही. परंतु शिंदे गटाने अटीतटीची झुंज देत नगराध्यक्षपद स्वतःकडे खेचून घेतले. राजकारणाचा कुठलाही गंध नसलेल्या 22 वर्षाच्या युवतीस निवडून आणून नवा इतिहास घडवला. हे कसं काय घडलं? खरंच जनशक्ती विरुद्ध धनशक्ती होती का? मग कोणाचा आत्मविश्वास नडला? नेमकं काय घडलं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी वैभव, आपण पाहतात जनसबूत न्यूज. भारतीय जनता पार्टीला यापूर्वी झालेल्या मोहोळ नगर परिषदच्या पहिल्या निवडणुकीत एकूण 17 पैकी केवळ 2 जागा मिळाल्या होत्या, तर 3 जागा रमेश बारसकर यांच्या नेतृत्वाखाली मोहोळ विकास आघाडीने घेतल्या होत्या. राजन पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसने 4 तर शिवसेनेला 6 जागा मिळाल्या होत्या. केवळ अंतर्गत हेव्या दाव्यामुळे शिवसेनेकडे 6चे संख्याबळ असतानाही इतरांची मदत घेता आली नाही व त्यामुळे सत्तेपासून दूर राहावे लागले. रमेश बारसकर यांनी राजन पाटील यांच्या विरोधात आघाडी उभा करून स्वतःसह 3 जागा आल्या असतानाही कुठलाही विचार न करता राजन पाटील यांच्याशी संधान बांधले. काँग्रेसच्या 2 उमेदवाराला आपल्याशी करून तत्काळ सत्ता निर्माण करण्याचे व मोहोळ नगर परिषदेचा प्रथम नगराध्यक्ष होण्याचा मान मिळवला. इतकंच नाही तर शहराच्या विकासासाठी वेगवेगळ्या नेत्यामार्फत भरपूर निधी आणून विकास केला. शेवटपर्यंत शिवसेना सत्तेपासून दूर राहिली. सध्याच्या परिस्थितीमध्ये निवडणुकीच्या काही अगोदर माजी आमदार राजन पाटील व माजी आमदार यशवंत माने यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये प्रवेश केला होता. विधानसभेच्या निवडणुकीत झालेली एकीची वज्रमूठ टिकवून ठेवली असती. मोहोळ विकास आघाडीच्या माध्यमातून जर निवडणूक लढवली असती तर राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, काँग्रेस व ठाकरे सेना यांनाही अस्तित्व टिकवता आले असते व भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जास्त जागा मिळवता आल्या असत्या. परंतु तसे होऊ नये ही कोणाची इच्छा होती हा प्रश्न निर्माण झालाय. परंतु मोहोळची जनता याचे उत्तर निश्चितपणे शोधून काढेल. भाजपने राजन पाटील व यशवंत माने यांना मोहोळ नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये बरेच अधिकार दिले होते. निवडणुकीचे उमेदवार निवडतानाही भाजपचे तालुका अध्यक्ष सतीश काळे व नगराध्यक्ष पदासाठी सुशील क्षीरसागर यांच्या पत्नी शीतल क्षीरसागर यांना उमेदवारी दिली. इतर सर्व उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसमधून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेले होते, त्यांनाच पुन्हा उमेदवारी देण्यात आली होती. भाजपचा जुना कार्यकर्ता सत्तेपासून बाजूला राहिला. सुरुवातीच्या काही कालावधीत भाजपचे काही जुने पदाधिकारी अन्याय झाल्याच्या भावनेने वागत होते, परंतु जास्त काळ न घालवता परत पक्षाच्या प्रचारामध्ये सहभागी झाले.
त्यामुळे नव्या जुन्याचा मेळ घालत भाजपचा प्रचार चालू होता. दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाचे रमेश बारसकर, अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील हे एकत्रितरित्या लढत असले तरीही त्यांना राष्ट्रवादी अजित पवार गटाला मताची विभागणी होऊ नये म्हणून तात्पुरते बाजूला ठेवून एकनाथ शिंदे यांच्या धनुष्यबाणावरच उमेदवार उभे केले होते. शिवसेना उद्धव ठाकरे गटाने नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये सुरुवातीपासूनच वेगळी चूल मांडण्याचा निर्णय घेतला होता. तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेतृत्व करणारे माजी आमदार रमेश कदम यांनी देखील स्वतंत्र चूल मांडली होती. काँग्रेसची ताकद अजिबात नसतानाही उसने अवसान असल्याचे दाखवत शाहीर शेख यांनी त्यांच्या स्वतःसह कशाबशा 6 जागावर उमेदवार उभे केले. त्यातही नगराध्यक्ष पदासाठी नवख्या असलेल्या ॲडव्होकेट जानराव यांना उमेदवारी दिली होती. या सर्वांचा फायदा शिंदे गटाला झाला आणि शिवसेना शिंदे गटाच्या नगराध्यक्ष सिद्धी वस्त्रे ह्या झाल्या.